समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार मिरज आणि सांगली सिव्हिल हॉस्पिटलमधील माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार बदली कर्मचारी यांना शासकीय सेवेत समाविष्ट करून कायम करावे यासाठी सदर कर्मचाऱ्यांनी वैद्यकीय आरोग्य वरिष्ठ अधिकारी शासन स्तरावर व संबंधित हॉस्पिटलचे अधिष्ठाता यांना निवेदन देऊन वेगवेगळ्या मार्गाने पाठपुरावा केला असता सदर सर्व अन्याय पीडित कामगारांना न्याय मिळाला नाही. उलट माननीय न्यायालयाचे कायम करण्यात यावे असे आदेश असतानाही दुर्लक्षच केले आहे. त्यांना विविध सेवा सुविधांपासून वंचित ठेवण्यात आले आहे. यामधील अनेक चतुर्थ श्रेणीतील बदली कामगार हे मयत झालेले आहेत, तर काही जणांनी आपल्या वयाची मर्यादा साठ वर्ष पूर्ण केली आहे. त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले जवळपास पंचवीस वर्षांपेक्षा जास्त काळ प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडत सेवा बजावली आहे. अशा सर्व चतुर्थ श्रेणीतील बदली कामगारांच्या कायदेशीर वारसांची कागदपत्रांची पूर्तता करून शासनाकडे तसा प्रस्ताव सादर करून त्यांच्या वारसांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेतले जाणे आवश्यक आहे. असे असताना देखील शासन स्तरावर या अन्याय पीडित कामगारांना शासन सेवेत समाविष्ट करून न्याय देण्याबाबत निर्णय झालेला नाही. म्हणून सदर कामगारांना आणि त्यांच्या वारसांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावे. न्यायालयीन बदली चतुर्थ कामगार अथवा त्यांच्या वारसांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेतल्याखेरीज नव्याने सरळ सेवा शासकीय कामगार भरती प्रक्रिया सुरू करण्यात येऊ नये. त्यांच्या कुटुंबियांना योग्य न्याय मिळण्यासाठी व शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी तसेच बदली कामगारांच्या विविध मागण्यांचे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना लेखी निवेदन दिले आहे. सदर निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ शासन स्तरावर चर्चा करून आठ दिवसात न्याय मिळावा, अन्यथा येणाऱ्या काळात आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी श्रमिक कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा उभारण्याकरता निर्माण केलेली एकमेव कामगार संघटना म्हणजेच वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. त्यावेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपण स्वतः संबंधित प्रशासन अधिकारी व महाराष्ट्र शासन जबाबदार असेल असा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, संजय संपत कांबळे, अनिल मोरेसर, किशोर आढाव, दरप्पा कांबळे, हिरामन भगत, युवराज कांबळे, संदीप कांबळे, राकेश कांबळे, राजेंद्र आठवले, मोहन गवळी, प्रकाश गायकवाड यांच्यासह सांगली आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील बदली कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली मिरज हॉस्पिटलमधील जे न्यायालयीन बदली कर्मचारी आहेत, गेले वीस पंचवीस वर्ष काम करतात, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा इफेक्ट कट होत नाही. त्यांना कंत्राटी कामगार म्हणून सांगितलं जातं आणि ज्यावेळेला अधिष्ठाता त्यांच्याकडे गेल्यानंतर तुमचं कायमस्वरूपी नोकरी आहे, तुमच्या क- कामाला धक्का लागणार नाही, तुमच्या नोकरीला धक्का लागला नाही असं सांगितलं जातं. मागच्या पंचवीस तारखेला देखील आम्ही त्या ठिकाणी शासनाचा हॉस्पिटलचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी काळा काळी फिती लावून आंदोलन करणार होतो. त्यावेळी देखील संबंधित आयुक्तांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं, आम्हाला सांगितलं हे आंदोलन न करता थांबवा, तुमच्या योजना मागण्या योग्य आहेत. मी शासन स्तरावर पाठपुरावा करतो, त्यांना पत्र पाठवतो. त्यांनी तात्काळ पत्र पाठवून आम्हाला विनंती केली, त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही त्या ठिकाणी थांबलो. पण शासन स्तरावर कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नाही. न्यायालयीन बदली कर्मचारी गेले वीस वीस पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष काम करतात. काही जण सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, काही जण मयत झालेले आहेत. आमची मागणी अशी आहे की जे सेवानिवृत्त होत आहेत किंवा जे त्या ठिकाणी मयत झालेले आहेत त्यांच्या वारसांना या नोकर भरतीमध्ये समावेश करा, कायमस्वरूपी त्यांना तात्काळ नोकरीमध्ये समावेश करा. कोर्टाचा आदेश आहे की या आरोग्य भरतीमध्ये जे न्यायालयीन बदली कर्मचारी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी कायमस्वरूपी परमनंट करून घेतलं पाहिजे. पण असं न होता या ठिकाणी अन्यायच होत आहे. मागच्या कोरोनाच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी कर्मचारी जे असतील त्या ठिकाणी प्रामाणिक सेवा बजावली. जर आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं, त्या ठिकाणी एकमेकांना जवळ देखील घेत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये देखील त्या ठिकाणी कर्मचारी उत्तमरित्या प्रामाणिकपणे सेवा दिली आहे. त्यामुळे आमची मागणी अशी आहे, तात्काळ या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी नोकरीमध्ये समावेश करून घ्या. आणि आता अलीकडे सरळ सेवा भरती या ठिकाणी काढत आहे असं आम्हाला समजते. जोपर्यंत न्यायालयीन बदली कर्मचारी यांना कायमस्वरूपी तात्काळ परमनंट करून घेत नाही तोपर्यंत सरळ सेवा भरता भरती तात्काळ थांबवावी, अन्यथा वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला, सांगलीचे संबंधित जिल्हाधिकारी, संबंधित अधिष्ठाता, संबंधित वैद्यकीय अधिकारी आणि महाराष्ट्र शासन जबाबदार असेल या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.